नाशिकसह महाराष्ट्रातील ताज्या बातमी तुमची आमची सर्वसामान्य जनमताची केवळ जनस्थान हिंदू टाइम्सवर.
गांजाची विक्री करणाऱ्या एका महिलेला उपनगर परिसरातून उपनगर पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. जेरुसिया हजरत मंसुरी, वय वर्ष त्रेचाळीस, राहणार गुलाबवाडी, मालधक्का रोड, देवळाली गाव असं अटक केलेल्या महिलेचं नाव आहे. तिच्या ताब्यातून दोन पिशव्या गांजा, स्टेपलर पिना असं एकूण वीस हजार रुपयांचा माल जप्त करण्यात आला. जेरुसिया मंसुरी ही रिक्षामध्ये गांजा विक्री करण्यासाठी आली असता उपनगर पोलिसांना गुप्त बातमी मिळाल्यानंतर ते गुरुद्वारा रोड, संघमित्रा सोसायटी परिसरात चौकशी केली असता तिथे एक महिला तिच्या हातात एक दोन पिशव्यांमध्ये गांजा आढळून आला. यावेळी वजन काटा, प्लास्टिकच्या पिशव्या, स्टेपलर पिना असा एकूण वीस हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. पोलिसांनी महिलेला गांजासह ताब्यात घेऊन सहाय्यक पोलीस निरीक्षक वायकर यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक प्रभाकर सोनवणे हे करीत आहेत. उपनगर पोलीस स्टेशन वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांनी अधिक माहिती दिली.
मी ए पी आय वायकर, महिला हवालदार निमसे, त्यानंतर पोशी गौरव गवळी, जयंत शिंदे, इम्रान शेख, पोलीस हवालदार इम्रान शेख अशांनी आम्ही त्या ठिकाणी सापळा लावला आणि सदर रिक्षा त्या ठिकाणाहून येताना दिसताना आम्ही ती रिक्षा थांबवली. रिक्षामध्ये एक महिला, तिच्याकडे दोन पिशव्या होतात आणि त्या महिलेच्या त्या पिशव्या पंचांसमक्ष आम्ही तपासल्या तर त्यामध्ये आम्हाला जवळपास गांजा दोन किलो गांजा असल्याचं दिसलं. त्यानंतर आम्ही रीतसर पंचनामा करून दोन पंचांसमक्ष त्या गांजाचं वजन करून सगळा पंचनामा सविस्तर केलेला आहे आणि त्या महिलेविरुद्ध सहाय्यक पोलीस निरीक्षक सुयोग शांताराम वायकर यांनी सरकारतर्फे फिर्याद देऊन एन डी पी एस ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. सदर महिलेला आम्ही ताब्यात घेऊन तिला अटकेची कारवाई करून अटक केलेलं आहे. सदर महिलेचं नाव हे जेरोनसा हजरत मंसुरी असं आहे. तर तिच्याकडनं माहिती मिळाली की ती भगवान बागवानपुरा या भागामध्ये सदरची गांजा घेऊन जात होती. कारण गुन्हा दाखल केलेला आहे, अटक केलेली आहे. चौदा एक रोजी आम्ही सदर महिलेला मान्य कोर्टात हजर करून तिची पोलीस कस्टडी घेऊन गुन्ह्याचा पुढील तपास करणार आहोत, जेणेकरून त्या महिलेने सदर गांजा कुठून घेतला, कोणाकडनं घेतला आणि कोणत्या ठिकाणी ती त्या गांजाची डिलिव्हरी करणार होती. सदर महिलेकडे आम्हाला एक आणखी एक बॅग मिळाली, पिशवी मिळाली. त्या पिशवीमध्ये अनेक प्लास्टिकच्या छोट्या छोट्या बॅग्स होत्या, छोटासा इलेक्ट्रॉनिक काटा होता आणि स्टॅपलर्स, स्टॅपलरचे पिना असे साहित्य मिळालेलं आहे. तर असं वाटतंय प्रथमदर्शनी की हा गांजा प्राप्त केल्यानंतर ती महिला कदाचित त्या गांजाचे छोटे छोटे पार्ट्स करून ते विक्री करणार असेल असं मला प्रथमदर्शनी दिसलेलं आहे. तरी पण आम्ही पोलीस कस्टडी घेऊन अधिक तपास करणार आहोत.